नीता अंबानी संपूर्ण लग्नात घेऊन फिरत होत्या ते रामन दिवो म्हणजे काय? लग्नात रामन दिवोचे महत्त्व नेमकं काय असतं, आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचे चेअरमन आणि देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा मुलगा अनंत याचे लग्न 12 जुलै रोजी झाले. अनंत आणि राधिका यांच्या विवाह समारंभ कार्यक्रमात 3 दिवस चालला. त्या कार्यक्रमास जगभरातील दिग्गज लोक आले होते. अनंत आणि राधिकाच्या लग्नात सर्वांचे लक्ष नीता अंबानी यांच्याकडे जात होते. नीता अंबानी यांच्या हातात एक वस्तू सतत दिसत होती. त्यात गणरायाची प्रतिमा दिसत होती. त्याला रामन दिवो म्हणतात. त्यामुळे लग्नात नीता अंबानी ते का घेऊन फिरत होत्या हा प्रश्न सर्वांनाच पडतो. अंबानी परिवाराची निष्ठा हिंदू परंपरा आणि सनातन धर्मात आहे. त्या संदर्भात चर्चा होत असते. या सोहळ्यात काशीची थीम निवडण्यात आली होती. त्यात सृष्टीचे पालनकर्ता म्हटले जाणारे भगवान श्रीहरी विष्णूचा दशावतार दाखवला. विवाह सोहळ्यात गणपतीची प्रतिमा असलेले रामन दिवो नीता अंबानी सतत घेऊन फिरत होत्या. त्या गणपतीच्या प्रतिमेसोबत दिवासुद्धा होता. ही प्रतिमा नवरदेवासोबत घेऊन फिरल्यास वाईट नजरेपासून त्याचे संरक्षण होते अशी श्रद्धा आहे. तसेच लग्न समारंभ निर्विघ्न पार पडतो. रामन दिवो गुजराती लग्नात महत्त्वाचा भाग आहे. लग्नात नवरदेवाची आई रामन दिवो आपल्या हातात घेऊन सहभागी होते. त्याच्यासोबत सर्व अनुष्ठान करते आणि मंगल कामना करते. रामन दिवो हा एक मंगलदीपाचा एक प्रकार आहे, जो गुजराती लोकांच्या प्रत्येक शुभ कार्यात वापरला जातो. कोणतीही पूजाविधी असो, दिवाळी तसेच मुलाच्या जन्माच्या वेळी हे दिवे घरात लावले जातात. त्यामुळे गणपतीच्या कृपेने घरात रिद्धी सिद्धी वास करतात, घरात सुख समृद्धी येते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.